नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण कमलाकर सावंत आठ नऊ शून्य शून्य या यूट्यूब चॅनलवर आहोत आणि यानंतर आपण सातत्यानं विविध मह महत्त्वाची माहिती याची शॉर्ट फिल्म बघणार आहोत. आज आपण जी माहिती ऐकणार आहोत ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. काल अचानक अ, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सोन्याच्या किमतीवरील अ, भाव कमी होण्याच्या दृष्टीनं घोषणा केल्यामुळं रुपये पाच हजार ते रुपये तीन हजार प्रति तोळा सोन्याची अ, भाव कमी झाले असून सात हजार तीनशे पन्नासपर्यंत असलेलं सोनं आता अडुसष्ट हजार ते एकोणसत्तर हजार पाचशेपर्यंत मिळणार असून त्यामुळं अ, सोन्याच्या दुकानामध्ये मोठ्या स्वरूपात गर्दी आहे. भारतीय कुटुंबामध्ये अ, संस्कृती आणि इतर मार्गानं अ, वर्षभरामध्ये कुठल्या ना कुठल्या निमित्तानं सोन्याची खरेदी केली जाते. भावी काळात येणाऱ्या दिवाळी आणि त्यासोबतच लग्नसराईमध्ये काही ना काही स्वरूपात आपणाला सोनं खरेदी करावं लागणार आहे. त्याची संधी घेण्यासाठी आणि आज बाजारात पाच हजार रुपयेपर्यंत सोन्याची किंमत कमी झाल्यामुळं तुम्ही अ, सोन्याराच्या दुकानात होणाऱ्या गर्दीमध्ये स्वतःला सहभागी करून घेऊन कमी किमतीत येणारं सोनं खरेदी करायला हरकत नाही. चांदीचे भाव त्या दृष्टीने उतरलेले आहेत, त्याचाही तुम्हाला फायदा घेता येईल. धन्यवाद.